नवी दिल्लीत सध्या संसदेचं अधिवेशन सुरू आहे. त्यामध्ये खासदार dhananjay mahadik यांनी एक महत्त्वाचं विधेयक सादर केलं. त्यानुसार आता देशातील सर्व खाजगी आणि सरकारी शाळांमध्ये प्राथमिक ते उच्च माध्यमिक स्तरावर क्रीडा शिक्षण अनिवार्य होणार आहे. तसंच प्रत्येक शाळेमध्ये खेळ आणि खेळाडूंना चालना देण्यासाठी मूलभूत पायाभूत सुविधा असणं आवश्यक आहे. त्यातून शालेय विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचं एक महत्त्वाचं पाऊल टाकण्यात आलंय. नवी दिल्लीत सुरू असलेल्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनात खासदार dhananjay mahadik यांनी एक महत्त्वाचं विधेयक मांडलं. देशातील प्रत्येक शालेय विद्यार्थ्याला समान क्रीडा हक्क मिळावेत, तसंच विद्यार्थ्यांच्या आरोग्य संवर्धनासह सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास व्हावा यासाठी प्रत्येक शाळेत क्रीडा शिक्षण अनिवार्य करावं, हे विधेयक मंजूर करण्यात आलं. खासदार dhananjay mahadik यांनी मांडलेल्या या विधेयकानुसार देशातील सर्व खाजगी आणि सरकारी शाळांमध्ये प्राथमिक ते उच्च माध्यमिक स्तरावर क्रीडा शिक्षण अत्यावश्यक असणार आहे. त्यासाठी प्रत्येक शाळेमध्ये क्रीडाविषयक पायाभूत सुविधा उभारण्यावर विशेष भर दिला जाईल. मैदान, खेळाची साधनं, प्रशिक्षक आणि अन्य सुविधा उपलब्ध करण्यावर भर देणारं हे विधेयक आहे. हे विधेयक लागू झाल्यानंतर देशभरातून अनेक खेळाडू घडतील आणि क्रीडा क्षेत्रात भारताचा दबदबा जागतिक पातळीवर वाढेल असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला.